पावलं टाकण्यासाठी, नियोजन करण्यासाठी आजची बैठक आहे.
आज
सांगितलं
तयारीमध्ये आपण किती जागा लढवायच्या, किती नाही लढवायच्या, किती कुणाला द्यायच्या याविषयी चर्चा होणार आहे का?
ते आम्ही ते आम्ही असेस करतोय आणि महाराष्ट्रातलं काय चित्र आहे हेही आम्ही समोर ठेवू सगळ्यांच्या. त्यातनं अंदाज येईल काय करता येईल काय नाही, पण अजून आम्ही आकडा नक्की केलेला नाही आहे.
पवार साहेब आत्ता बारामतीचा दौरा करून आले की म्हणजे याआधी पण त्यांनी केला होता आणि प्रत्येक ठिकाणी जाताना त्यांना म्हणजे त्यांनी प्रत्येक भाषणात शेवटी असं सांगितलं की आपल्याला सत्ता परिवर्तन करायचंय, विधानसभेची तयारी सुरू केली. त्याचवेळी बारामतीमधनं देखील बारामतीचा दादा बदलायचा अशी लोकांकडनं मागणी होत होती. तर तुमच्याकडनं कुठल्या दादाची तयारी आहे की जो बारामतीमध्ये तुम्हाला देता येईल उमेदवार?
नाही, तिथला बारामतीचा स्थानिक निर्णय स्वतः पवारसाहेब लक्ष घालून निर्णय घेतील. तिथला निर्णय झाल्यावर पक्षाला ते कळवतील.
मध्ये तुम्ही स्वतः देखील काय थोडंसं किंवा माझे आता काय चारच महिने राहिलेत वगैरे वगैरे असं काय काय बोलला होता. काय पुढे काही संघटनात्मक बदल अपेक्षित आहेत की हे नियमित प्रक्रिया असणार आहे की काही?
काय आहे की तुम्ही माझं भाषण नीट ऐकलं असेल तर तुमच्या लक्षात येईल की चार महिन्यात विधानसभेची निवडणूक आहे आणि चार महिने सर्वांनी संघटितपणाने राहावे, वेगळे सूर निघू नयेत आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी एक समर्थ पर्याय हे चित्र जावं अशा आशयाचा तो अर्थ होता.
चार मा चार महिन्यानंतर मी मुख्यमंत्री होणार आहे असं काही नाही बॅनर लागतायत म्हणजे असं नाही, तुम्ही नाही म्हटलं, कार्यकर्त्यांच्या मनामधली.
असं नाही म्हटलं मी. मी मुख्यमंत्री कोण होणार ते मुख्यमंत्रीपेक्षा सत्तेत महाविकास आघाडी येणं याला आमची प्रायोरिटी आहे. त्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार आहे त्यावेळी लोक सगळे बसून ठरवतील. आज त्याची घाई कोणी करण्याची गरज नाही आणि सरकार येण्यासाठी जे करावं लागेल ते सर्व आम्ही सगळे करणार आहोत.
सर, हे महाविकास आघाडीचं झालं, पण मा- महायुतीमध्ये बऱ्याचशा गोष्टी अलबेल नसल्याच्या खरं तर बातम्या समोर येतात. त्याचे दोन उदाहरणं देतात. रामदास कदमांनी काल असं म्हटलं की भाजपच्या हट्टीपणामुळे आमच्या चार ते पाच सीट कमी झाल्या आणि आज हसन मुश्रीफ कोल्हापूरमध्ये बोलताना असं म्हणाले की एकनाथ शिंदेमुळे अनेक जागा आल्या, एकनाथ शिंदे स्वतः लक्ष घालतायत. ह्या सगळ्या गोष्टीवर महायुती एकनाथ शिंदेमुळेच खरं तर ती जागा निवडून आली, ज्या जागेवर वायकर वर्सेस जो कीर्तिकर वाद चालू होता त्या शिंदेंनी लक्ष घातली, किंवा हातकणंगलेची जागा असेल, हे त्रिहेरी लढतीमुळे निवडून आलं, नाही तर तुम्ही निवडून, या सगळ्या गोष्टीवरून वाटतं की महायुतीत विधानसभेपर्यंत अलबेल राहणार नाही या सगळ्या गोष्टी.
एकनाथ शिंदे काय माहीत नाही आता काय ते शेवटी सत्ता संपत्ती सगळ्यांना एकत्रित ठेवते आणि वेगवेगळ्या मार्गाने कुणी किती पैसे गोळा केले हेही या लोकसभेत चित्र दिसलेलं आहे. लोकांच्या मतापेक्षा बाकीचेच प्रभाव वाढले आणि त्यामुळं लोकांच्याही लक्षात आलेलं आहे की महाराष्ट्रातले वेगवेगळे पक्ष कसे आहेत. त्यामुळं त्यांच्यात आता तीन पक्षात काय होणार आहे हे आम्हाला माहीत नाही, पण आमची महाविकास आघाडी एकसंघ राहील असा आम्हाला विश्वास आहे.
साहेब, गेलेले गेलेले आमदार आणण्यासाठी सरकार आणण्यासाठी तुम्ही असं म्हणताय की सगळ्या पद्धतीच्या तडजोडी करायला आम्ही तयार आहोत.
सर, ओबीसी मराठा ओबीसी मराठा राज्यात वाद सुरू आहे.
सगळ्यात पहिली तडजोड जागांवरूनच करावी लागणार आहे. निगोसिएशन असेल किंवा जागेचं डिस्ट्रीब्युशन असेल, नक्की राष्ट्रवादी किती जागांवर ठरवले की आता येणार का?
ते अजून आम्ही ठरवलेलं नाही, आम्ही योग्य वेळी तो आकडा सांगू.
सर, राज्यात अजून एक प्रश्न जो आहे विद्यार्थ्यांचा खरं तर ऐरणीवर आला, ते विद्यार्थी तुम्हाला भेटणार देखील आहेत. सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या ज्या फेलोशिप आहेत किंवा स्कॉलरशिप आहेत त्या राज्य सरकारकडून अजूनही गेल्या अडीच वर्षापासून देण्यात आलेल्या नाहीत. याबाबत काही आढावा घेणार आहात?
माझ्याकडे बऱ्याच विद्यार्थ्यांनी तक्रारी केलेल्या आहेत. विधानसभेत आम्ही हा विषय काढणार आहोत. या तिन्ही घटकातल्या लोकांना स्कॉलरशिप गेलेल्या नाहीत. आता नीटचा मोठा महाघोटाळा देशातल्या विद्यार्थ्यांच्या माथी मारला. स्पर्धात्मक परीक्षा आणि ज्या बाहेर आउटसोर्स करून घेतलेल्या परीक्षा आहेत, इथं तर सर्रास दोन नंबरचे व्यवहार करून मुलांना पास करण्याचे उद्योग चालू आहेत. हे सगळंच भारतातल्या नव्या पिढीसाठी हानिकारक आहे आणि कष्ट करणाऱ्या हुशार विद्यार्थ्यांच्यावर अन्याय करणार आहे. आणि म्हणून देशभर आता नीटच्या गोंधळामुळे फार प्रचंड चीड लोकांच्यात आहे. तीच परिस्थिती महाराष्ट्रातल्या बाबतीत देखील आहे.
सर, तिकडे मराठवाड्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असं क्लिअर कट वाद आपण बघतोय रोज टीव्हीवर. दोन आंदोलन अगोदर जरांगेंचं आंदोलन झालं, त्यांना सरकारने अगदी सीएम तिथं गेले, एंटरटेन केलं, पवार साहेब गेले, पण ओबीसी आंदोलन सुरू आहे, नववा दिवस कोणी जात नाही, अशी ओबीसी बांधवांची भावना आहे. आज त्यांनी घोषणाबाजी केली ज्यावेळेस सरकारचं शिष्टमंडळ आले तेव्हा इथले सीएम हे जातीवादी आहेत. यावर आता जरांगे म्हणतात की माझं आंदोलन बंद पाडण्यासाठी भुजबळ हे सगळं घडवून आणतात. नेमकं काय चाललंय काय?
काही नाही, आता सरकार त्यांच्याशी बोलतंय, सरकारने योग्य तो मार्ग काढला पाहिजे संतुलितपणाने. सामाजिक समतोल बिघडता कामा नये यासाठी सरकारने काळजी घ्यायची सरकारची जबाबदारी आहे. आम्ही पाहतोय सरकार हा प्रश्न कसा सोडवते ते.
पण राष्ट्रवादी म्हणून तुमचा पक्षाचा पाठिंबा असणार आहे की नाही ओबीसीच्या आंदोलनाला, जसं तुम्ही जरांगेंना दिला क्लिअर कट दिसलं?
असं आहे की आपण हा प्रश्न ॲमिकेबली सुटला पाहिजे. कोणत्याही परिस्थितीत विद्वेषाची भावना पसरू नये हा आमचा भाव आहे. आणि त्यामुळं कुणीही फार अमक्याला पाठिंबा तमक्याला पाठिंबा अशापेक्षा हा प्रश्न सोडवून ओबीसींनाही न्याय कसा द्यायचा याविषयी सरकारने भूमिका घ्यावी. त्याचबरोबर जरांगेंच्या बरोबर ज्या सरकार, आम्हाला माहीत नाही सरकारने त्यांना काय कमिटमेंट दिल्या आहेत, त्या बाबतीत म्हणजे दोन्हीमध्ये संघर्ष होणार नाही ही भूमिका सरकारने घेतली पाहिजे.
Sir, OBC
sir, Ajitdada sir Ajitdada.
गटातले काही आमदार रेसलेस आहेत आणि ते आपल्याकडे येतील असं रोहित पवार म्हणालेले आहेत. याशिवाय दुसरं पण आणखी एक की तुम्ही एक म्हणाला की जे काय बोलायचं असेल ते खाजगीत बोला, आपल्यामध्ये बोला, पण सोशल मीडियावरती बोलू नका. दोन्ही गोष्टी
मी जे बोललो तेच आहे.
नाही, किती आमदार साधारण हे आहेत आणि तुम्हाला ते अपेक्षित आहे का की अधिवेशनाच्या वेळी तुम्हाला?
मला माहीत मला माहीत नाही किती आमदार येणार आहेत किंवा काय, याच्याविषयी मला कल्पना नाही आहे अजून.
सर, सांगलीमध्ये जोडगोळीनं, मी तुम्हाला माहिती, मी ना नाव घ्यायची गरज नाही, तुमच्या मतदारसंघात येऊन मोठे घोषणा केल्या, वर्गण्या केल्या, काय प्रत्युत्तर असेल? मी सांगत नाही,
काय, मी लहान माणूस आहे, माझं काही प्रत्युत्तर नाही.
ओबीसी आरक्षणाला धरूनच
आणि किती झालं तर ते आमचे काँग्रेस हा मित्रपक्ष आहेत, त्यांच्यातल्या कुणी काही बोललं तर त्यावर मला उत्तर देण्याची देणार नाही मी, आवश्यकताही नाही.
सर ओबीसी आरक्षणाला धरून
कारण सगळं खापर तुमच्यावर फोडलं जातंय सांगलीचे एकूण राजकारणातलं.
सगळ्यांना माहिती आहे काय कशामुळं काय कुणाचं झालं आहे ते, त्यामुळं त्या बाबतीत मला स्पष्टीकरण देण्याची गरज नाही. याच्यावर आवश्यक ते सगळं मी बोलून झालेलं आहे.
सर
रोहित पवार म्हणले की अधिवेशनानंतर राज्यात महायुती अस्तित्वात राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं नेमकं की महायुतीला
मला माहीत नाही काही तपशिलात काय कशाबद्दल कशा कोणती माहिती त्यांच्याकडे आहे ही मला माहीत नाही, त्यामुळे त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही.
सर ओबीसी आरक्षण
हां, काही आमदार फोन करतात, बोलतात, पण असं काही कोणी इकडे येतो असं अजून माझ्याशी बोललेलं नाही आहे, त्यामुळे उगाच आपलं खोटं सांगणं बरोबर नाही.
ओबीसी आरक्षणाचे राजकीय ओबीसी आरक्षणाचे राजकीय पडसाद उमटत आहेत, कारण फडणवीसांनी एक पत्र लिहिल्याचं कळतंय की पंकजा मुंडेंना ओबीसी म्हणून आता संधी द्यायला हवी. भाजपात जो मराठवाड्यात फटका बसला त्या ओबीसी समाजाला परत एकदा सोबत घेण्याचा भाजपचा प्लॅन आहे असं दिसतंय, कारण पंकजा मुंडेंना संधी द्या असं पत्र फडणवीसांनी लिहिल्याचं कळतंय.
मी
नाही, मला प्रश्न कळला नाही.
पंकजा मुंडेंना संधी द्यावी भाजपकडून राज्यसभेवर किंवा इतर ठिकाणी, कारण ओबीसी समाज नाराज आहे, मराठवाड्यात आपल्याला फटका बसला असं फडणवीसांनी केंद्रात मागणी केल्याचं कळतंय. मग ओबीसी समाजाला पुन्हा एकत्रित करण्याचा भाजपचा प्लॅन आहे राज्यात असं वाटतं?
ओबीसी कार्ड खेळते थोडक्यात भाजप,
नाही, यावेळी आम्ही ज्या निवडणुका लढवल्या त्यात ओबीसी समाजातल्या अनेक घटकांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि आमचा जनतेनं दिलेला हा जो विजय आमच्या पारड्यात टाकला आहे त्यात
ओबीसीचा वाटा.
सर्वच सर्वच घटकांनी आम्हाला मदत केली आणि त्यामुळं त्यात काही लोकांना जर ठराविक समाज एका बाजूला न्यायचा प्रयत्न करत असतील तर ते त्यांचा राजकीय स्वार्थ आहे असं मी समजेन.
कारण मुद्दा असा आहे, ही सुरुवात बीडपासून झालेली आहे. जरांगेंनी काही प्रक्षोभक वक्तव्य वक्तव्य केले अख्ख्या त्यांच्या आंदोलनात, त्यामुळं मराठवाड्यात तसाही तो तो प्रांत थोडा त्या पठडीतला आहे, त्यामुळे जातीवाद तिथं वाढत गेला. बीडच्या लोकसभा इलेक्शनमध्ये त्याचा अगदी स्फोट झाला, त्यांना जास्त माहिती ते बीडवालेच आहेत, आणि त्याचं परिणिती ऍक्शनची रिॲक्शन आता आपल्याला बघायला मिळते तिथं.
नाही, जरांगेंनी जी विधानं केली ती त्यांच्या ते ज्या कारणासाठी संघर्ष करतायत त्यावर आधारितच होती. त्यांनी काही राजकीय विधानं केली असं मला ऐकवत नाही. पण दोन्ही समाजात वाद होणार नाहीत याची काळजी सरकारने घेतली पाहिजे आणि कुणावरही अन्याय होणार नाही तीच भूमिका सरकारने दाखवली पाहिजे.